लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रेकॉर्डवरील गुन्हेगारांच्या शोधात पेट्रोलिंग करत असताना तालुका पोलिसांच्या पथकात सोलापूरपासून जवळच असलेल्या तांदुळवाडी येथे संशयास्पद स्थितीत वावरणाऱ्या एका आरोपीला पळून जाताना पाठलाग करून पकडले ते त्याच्याकडे तेवीस किलो आठशे पन्नास ग्रॅम वजनाचा तब्बल चार लाख सत्त्याहत्तर हजार रुपयांचा गांजा हाती लागला याप्रकरणी एक पकडला गेला तर दुसरा अगोदरच निसटला मंगळवारी ही कारवाई करण्यात आली आकाश राजकुमार सोनकडे वय बावीस राहणार सोनकडे वस्ती होडगी दक्षिण सोलापूर असे अटक केलेल्या आरोपीचे नाव असून आकाश पंडित काळे राहणार कुंभारी रोड वीटभट्टीजवळ सोलापूर हा पोलिसांचे पथक येण्यापूर्वीच निसटला दोघांविरुद्ध एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे जप्त केलेल्या गांजासह वीस हजार रुपयांचा मोबाईल सहा लाख पन्नास हजारांची कार असा एकूण रुपयांचा मुद्देमाल पकडला गेला आहे दोघांविरुद्ध सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील इज पवार हे करत आहेत अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका